भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सलाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये बैलगाडा शर्यती संपन्न होत असताना मोठ्या संख्येनं उपस्थित असे माझे सर्व बैलगाडा मालक शेतकरी बांधव आणि होते अतिशय कडक उन्हामध्ये आपण कसली तमानं बाळगता बैलगाडा शर्यती देहबाण विसरून आपण सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहात खऱ्या अर्थानं मी नेहमी सांगत असतो शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद म्हणजे माझा बैल पळत असताना माझा बैलगाडा पळत असताना मागून जो शेतकरी त्याच्या डोळ्यामध्ये जो आनंद असतो जो आनंदाने उडी घेतो तेच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद आहे आणि म्हणून मी गेले वीस वर्ष तुम्ही पाहताय बैलगाडा शर्यतीसाठी जे जे काही करावं लागतं ते मी केलं औरंगाबाद हायकोर्ट असेल मुंबई हायकोर्ट असेल दिल्लीचं सुप्रीम कोर्ट असेल त्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या खर्चानं वकील लावून सुप्रीम कोर्टामधून केस जिंकल्यापर्यंत मी आपल्यासाठी मेहनत केलेली आहे बैलगाडा शर्यती चालू राहाव्या म्हणून दो दुर्दैवानं दो दोन हजार चौदाला बैलगाडा शर्यती बंद झाल्या व आतून शेत त्यावेळेला काळ मोठा गेला सात वर्षाचा काळ गेला सात वर्षाच्या काळामध्ये माझे सगळे शेतकरी बांधव मला विचारत होते दादा काय करू आम्ही बैल ठेवू की काढू सात वर्ष पहिलं बिना शर्यतीची सांभाळून ठेवणं काही सोपी गोष्ट नाही भल्या भल्याला जमणार नाही इतकी महागाई गोष्ट घरी बसून पहिल्यांदा सांभाळलं ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची हिंमत मी मानली पाहिजे आणि म्हणून आज अनेक जण उड्या मारायला लागले की मी बैलगाड्या शर्यत चालू केली मी बैलगाडा शारीत चालू केली खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यती चालू होण्या पाठीच श्रेय हे माझ्या शेतकरी बांधवाचं बळी राजाचं आहे त्यांनी सात वर्ष बैलांना सांभाळून ठेवलं म्हणून बैलगाडा उत्साहात चालू झाल्या मला सांगायला दुसराही आनंद होतो की बैलगाडा घाटासाठी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस बैलगाडा घाटासाठी निधी दिलेला आहे आम्ही पाहिलं या तालुक्याचे युवा आमदार अतुल शेठ बेनके यांनी गेल्या दीड वर्षामध्ये कामाचा इतका धडाका लावला त्याच्या अगोदर कामं होत होती परंतु दीड वर्षामध्ये जी कामं अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झाली मी बघितलं डीपीडीसी मध्ये जवळजवळ सहा हजार कामं सगळ्या जिल्ह्यातून मंजूर झाली त्याच्यामध्ये सर्वाधिक कामं कुठे मंजूर झाली असेल तर डीपीडीसी मधून जुन्नर तालुक्यामध्ये ते सुद्धा ह्या आपल्या युवा आमदाराच्या अतुल बेनकेच्या माध्यमात आणि म्हणून आपली मागणी आहे आपण सांगितलं मी पाहतो इथं या इथलं आपली घाटाची रुंदी वाढवायची दुसऱ्या बाजूला मी माझ्या सांगतो की गर्दी आहे लोकांना बसायला तिथे त्रास होतो उन्हामध्ये बसण्यापेक्षा त्याचा काहीतरी कवर झाला पाहिजे काहीतरी सावली असली पाहिजे काहीतरी शेड असली पाहिजे हे दोन्ही कामं पुढच्या वेळेला यात्रेला येताना मी हा पठा नक्कीच करून देईल याची मी आपल्याला खात्री देतो कारण ह्या गावाने मला भरपूर दिलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये नेहमीच मी म्हणजे मी खासदार असो किंवा नसो प्रत्येक वर्षी न चुकता पैलगाडा शर्यतीला या घाटामध्ये येत असतो मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत या पुढच्या काळामध्ये सुद्धा तुमच्या आशीर्वादाने मला बरंच काही मिळेल एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र